मित्रांनो, आज आपण चार्ट रीडिंगचं एक सिक्रेट पाहणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, इथे काही लेव्हल लावलेले आहेत आणि आता तुम्ही म्हणणार ह्या लेव्हल कुठून आल्या, तर ह्या आपण टेलिग्राम चॅनलला डेली देत असतो, फ्री ऑफ कॉस्ट देत असतो मित्रांनो. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. हा चार्ट जो आहे तो एक जानेवारीचा आहे. हा चार्टला सिलेक्ट करण्यामागचंच कारण काय होतं ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे की कशा प्रकारे ऑपरेटर आपल्याला ट्रॅप करतात आणि आपल्याला ट्रॅप करून ते प्रॉफिट कमवतात. सर्वात पहिले एक गोष्ट लक्षात घ्यायची मित्रांनो, कोणी लॉस करणार आहे तेव्हा दुसरा एखादा प्रॉफिट करणार आहे. मार्केटमध्ये सर्वच जण प्रॉफिट करू शकत नाही, ही कन्सेप्ट लक्षात घ्यायची आहे. मग आपण कोणत्या साईडला आहे हे सर्वात महत्त्वाचं आहे. आपण प्रॉफिटेबलच्या साईडला आहेत का आपण लूझरच्या साईडला आहे, म्हणजे लूज करतोय आपण मनी, हे आपल्याला समजायला हवं. आणि हे केव्हा समजेल, एकदम प्रॅक्टिकली मी तुम्हाला सांगतो. सातत्याने तुम्ही मार्केटच्या टचमध्ये काही सातत्याने तुम्ही शिकताय आणि तुम्हाला एक सही एक कालावधी झाला आहे तरच तुम्ही यामधनं पैसा कमवू शकतात मित्रांनो. कोणीही तुम्हाला सांगत असेल की एकदम झटपट तुम्हाला मार्केटमधनं पैसा कमवला जाईल तर हे बिलकुल होणार नाही. आपल्याकडे price action चार्ट रीडिंगच्या प्रॉपर प्लेलिस्ट मित्रांनो. चार्टला कधी तुम्ही समजलात तर तुम्हाला ऑपरेटर कुठे आहे, रिटेलर कुठे आहेत, कशा प्रकारे यांना ट्रॅप केलं जातं ते सांगितलं जातं. आता ह्या लेव्हल आपल्यासमोर इथे पाहायला मिळत आहे आणि ह्या लेव्हल आपण काढलेल्या आहेत. आता तुम्ही कधी पाहिलं मित्रांनो तर लेव्हल किती परफेक्ट काम करतात हे तर आपण टेलिग्रामला अपडेट करतच असतो आणि वीकली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये पण आपण हे सांगत असतो. तर तुम्ही पाहू शकता एक्झॅक्टली लेवलला रिस्पेक्ट करून मार्केट मोमेंटम करतंय. पण आता आपला मेन जो विषय की ऑपरेटर ट्रॅप कसे करतात, तर सर्वात पहिले आपण पाहणार आहे की एकतीस डिसेंबरला मित्रांनो मार्केट टोटली ज्या लेवल दिल्या गेल्या होत्या तिच्यावर सपोर्ट घेतला आणि पूर्ण टोटल साईडवेज झाला. आता कधी या साईडवेज मार्केटला मी मार्क करून घेतलं या प्रकारे तर मला एक इथे रेंज दिसते. एक तारखेला काय होतंय मित्रांनो, मार्केट फ्लॅट ओपन झालं म्हणजे त्या रेंजमध्येच ओपन झालं. ही फर्स्ट कॅन्डल आहे, डोजी कॅन्डल मोठी, आणि ओपन होताच मार्केटने एक फॉल केला. आता फॉल केल्यानंतर आपल्याला काय पाहायला मिळतं की प्रिव्हियस दिवसाचा जो सपोर्ट पॉईंट होता त्याला ब्रेक केल्याने एक मोठी रेड कॅन्डल इथे बनलेली आहे. मोठी रेड कॅन्डल बनल्यानंतर आपल्या मनात काय येणार आहे की अरे मागच्या दिवसाला ती रेंज होती त्याला ब्रेक करून मार्केट हे खालच्या दिशेला जाताना आपल्याला दिसते. आपण इथे पुट साईडची पोझिशन बनवणार आहे ॲज पर price action. आणि तुम्ही एक्झॅक्टली पाहू शकता तिथून मार्केटने टर्न घेतला आणि मार्केट परत वरच्या दिशेला आपल्याला जाताना दिसतंय की ते वरच्या लेवलला सुद्धा रिस्पेक्ट केला आणि जी लेवल दिली होती एक्झॅक्टली आपली त्या लेवललाच त्याने तिथून परत रिबाउंड घेतला आणि परत आपल्याच लेवलच्या आसपास येऊन तो क्लोज झाला.
मग आता या ठिकाणी हा गेम काय झाला, हा सर्वात मेन विषय मित्रांनो. का महत्त्वाचा विषय आहे? Because of रिटेलरला म्हणजे बिगनर ट्रेडरला काय दाखवलं की हा एक फॉल झालेला आहे, इथे त्यांना बसवलं आणि पूर्णपणे या ठिकाणी ट्रॅप करण्यात आलं. मग हे का होतं आणि हे का केलं जातं? Because of जेव्हा इथे बिगनर ट्रेडर ट्रॅप होणार आहे तेव्हा इथून येणं मोठे ट्रेडर येणं पैसा बनवणार आहे. त्यामुळे जेव्हाही सडनली मोमेंटम येत असते ना मित्रांनो मार्केटमध्ये, तर आपल्याला त्याचं कन्फर्मेशन घेणं गरजेचं आहे. लेवल किती महत्त्वाची आहे, तर जितकी महत्त्वाची लेवल असेल तर तिच्या ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊनला आपल्याला ॲनालिस करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ कधी मी तुम्हाला इथे एक ग्राफ दाखवला की सपोज आपण एक बॉक्स काढून घेऊया की ही एक लेवल आपल्याला पाहायला मिळते आणि याला प्राईजने खालच्या साईडला ब्रेक केलं, पण आपल्याला मागे जाऊन पाहायचं आहे ती लेवल किती महत्त्वाची, तिथे प्राईजने कितीदा सपोर्ट घेतलेला होता, प्राईजने कधी त्या ठिकाणी जास्ती वेळा सपोर्ट घेतला होता किंवा प्राईस तिथे येऊन स्लो होऊन गेलेली आहे, साईडवेज होऊन गेलेली आहे, असं कधी आपल्याला भरपूर टायमाला इथे पाहायला मिळालं आहे. तर जेव्हाही कॅन्डल एका दमात तिला ब्रेक करते, आपल्याला इथे लगेच एंट्री बनवायची नाही आहे, हे लक्षात घ्या. जेव्हा तिला रिटेस्ट करून प्राइस परत खालच्या दिशेला जाईल तेव्हाच आपल्याला यामध्ये एंट्री बनवायची. हे का होतं? Because हा चार्ट तुम्हाला दिसतोय का? हा चार्ट सर्वांना दिसतो मित्रांनो. हा जो आहे ना हा चार्ट सर्वांनाच दिसतो आहे. सर्वांना दिसत असल्या कारणाने इतकं इझी पैसा मार्केट बनवून देणार आहे का? नाही. म्हणून तुम्हाला अशा काही गोष्टी दाखवल्या जातात, तुमच्या माइंडसेटमध्ये असं काही फिक्स केलं जातं की इथून रेंज बाउंड होतं आणि इथून ब्रेक झालेला आहे आणि तुम्ही एंट्री बनवतात आणि तिथूनच मार्केट फिरतं. मी भरपूर जणांशी बोलताना ऐकलं की जेव्हाही आम्ही मार्केटमध्ये एंट्री करतो तिथूनच मार्केट फिरताना दिसतं. नाही, तुमच्या दोन चार आठ दहा पंधरा वीस लॉटसाठी मार्केट टर्न घेणार नाही आहे, पण तुमच्यासारखे भरपूर जण त्या ठिकाणी एंट्री करतात आणि त्यांची संख्या तिथे वाढली तेव्हा तिथून मार्केट टर्न घेतं. हे लक्षात घ्यायचंय. बेसिक एक रूल पहिले समजून घ्या. पा लेवल आहे, तुम्हाला एक की पॉईंट सांगतोय, जी लेवलला जितक्यांदा प्राईजने टेस्ट केलेलं असेल ती लेवल तेवढीच महत्वाची आहे. मग अशा लेवलला आपल्याला रिटेस्टचाच विचार करायचा आहे. आणि याच्या जागेवर कधी एखादी लहान लेवल आहे आणि त्यावर प्राईजने जास्ती रिस्पॉन्स केलेला नाहीये, जेव्हाही ती लेवल ब्रेक होते वरच्या साईडला खालच्या साईडला, त्या ठिकाणी आपण लगेच एंट्री करू शकतो. सेकंड गोष्ट, प्राइस कुठून फिरेल कशी फिरेल हे कोणालाच माहीत नाही. मग यासाठी मी तुम्हाला अजून एक की पॉईंट सांगतो मित्रांनो. लेव्हल जेव्हाही ब्रेक होते, आपण एक्झाम्पल घेऊ, वरच्या साईडला ब्रेक झाली आणि तुम्ही ब्रेकआउटचं ट्रेडिंग करताय, म्हणजे एखादी लेवल ब्रेक झाल्यानंतर ट्रेड करताय खालच्या साईडला किंवा वरच्या साईडला लेवल ब्रेक झाल्यानंतर, तर तुम्ही त्याच्या प्रिव्हियस कॅन्डलला किंवा जिथे स्विंग बनलेला आहे त्या स्विंगला स्टॉप लॉस ठेवायचा आहे. ब्रेकआउट ट्रेडिंग करताना जितका स्टॉप लॉस लहान आहे तितकं तुमचं ट्रेडिंग प्रॉफिटेबल होणार आहे. कारण कधी ब्रेकआउटमध्ये स्ट्रेंथ आहे तर परत त्या लेवलला मार्केट येणार नाही, मार्केट तिथूनच वर निघून जाईल. पण ब्रेकआउटमध्ये स्ट्रेंथ नाही आहे तर ते परत त्या लेवलवरनं रिव्हर्सल होईल. म्हणून जेव्हाही तुम्ही लेवल ब्रेक झाल्यावर ट्रेड करताय मित्रांनो, तेव्हा तुमचा स्टॉप लॉस हा खूप लहान असला पाहिजे ॲज पर स्विंगनुसार. जसं की आता मला इथे दिसतंय की ही लेवल आहे, मला पाहायला मिळाली, इथे वर गेलं, इथे वर गेलं, जेव्हा हिला ब्रेक केलं तर माझा स्टॉप लॉस हा आहे, मला एक प्रॉफिट मिळालं. कधी मी ते बुक पण नाही केलं तर इथून रिव्हर्सल आला तरीही मला फरक पडत नाही, कारण माझा स्टॉप लॉस लहान आहे. एक लक्षात घ्या, जेव्हाही ब्रेकआउटला तुम्ही ट्रेड करा तेव्हा तुमचा स्टॉप लॉस लहान असला पाहिजे. आपण ज्या लेवल देतो तेव्हा त्यांना कसं ट्रेड करायचं आहे, एक्झाम्पल म्हणून ही कॅन्डल मला दिसते की माझ्या लेवलच्या वरती निघालेली आहे, मी या ठिकाणी क्लोजिंगच्या टायमाला माझी एंट्री करणार आहे, माझा एस एल या लेवलच्या खाली आहे. सिम्पल आहे, लेवलच्या खाली एस एल आहे, एवढा एस एल मी घ्यायला कधी तयार आहे तरच मी ट्रेड करणार आहे. एवढा एस एल घ्यायची माझी मानसिकता नाही आहे तर मी ट्रेडिंग करणार नाही. लक्षात ठेवायचं, एस एल घ्यायची तयारी असेल तरच तुम्ही ट्रेडिंग करू शकता, तेव्हाच तुमचं माइंडसेट एक स्टेबल माइंडसेट राहू शकतं. पण तुमचं म्हणणं आहे की नाहीच, मी स्टॉप लॉसच घेणार नाही, तर तुम्ही इथे जास्ती प्रॉफिट कमवू शकत नाही मित्रांनो. हे काही चार्ट ट्रेडिंगचे काही सिक्रेट आहे मित्रांनो, आणि असेच काही सायकोलॉजिकल सिक्रेट तुम्हाला कधी जाणून घ्यायचे असेल तर कमेंट नक्की करायची मित्रांनो, माइंडसेट म्हणून. तर मी यावर एक प्रॉपर डेडिकेट व्हिडिओसुद्धा बनवेल मित्रांनो. व्हिडिओ कधी आवडत असेल, काही नवीन शिकायला तुम्हाला मिळालं असेल या ठिकाणी, तर नक्की लाईक शेअर कमेंट करा. टेलिग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये, टोटली फ्री आहे, कोणतेही चार्जेस नाही. पण तिथे आपण कोणत्याही प्रकारचा कॉल आणि पुट देत नाही. ज्यांनाही कॉल पुटसाठी ॲड व्हायचं असेल त्यांनी तिथे ॲड होऊ नका. आपण फक्त तिथे लेवल देतो आणि प्राईज ॲक्शनबद्दल सांगत असतो. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.